आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप यांच्या वतीनं तालुक्यातील सर्व शालेय विद्यार्थ्यांमध्ये महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे कार्य आणि विचार रुजवावेत या हेतूनं जेजुरी येथे आठ दिवस सत्यशोधक चित्रपट दाखवण्यात येणार आहे. या सत्यशोधक चित्रपटाच्या निमित्तानं खासदार सुप्रिया सुळे या यावेळी जेजुरीच्या चित्रपटगृहात उपस्थित होत्या. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांशी सुसंवाद साधून मकर संक्रांत आणि नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या. जेजुरी येथील चित्रपटगृहात सत्यशोधक हा मराठी चित्रपट पाहण्याची संधी पुरंदर तालुक्यातील सर्व विद्यालयातील शालेय विद्यार्थ्यांना आमदार संजय जगताप यांनी उपलब्ध करून दिली आहे. शुक्रवार दिनांक एकोणीस जानेवारी रोजी आयोजित चित्रपट शोसाठी खासदार सुप्रिया सुळे उपस्थित होत्या. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांशी सुसंवाद साधला. या प्रसंगी पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते संभाजीराव झेंडे, विजय कोलते, सुदामप्पा इंगळे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रदीप पोमण, गौरी कुंचीर, सुनीता कोलते, तसेच सत्यशोधक चित्रपटाचे निर्माते अप्पा बोराटे, कला दिग्दर्शक संदीप इनामके, कलावंत डॉक्टर राजेंद्र खेडेकर, आशिष जगताप, प्रवीण घरडे, संजय टिळेकर आदी उपस्थित होते. या चित्रपटाचे निर्माते अप्पा बोराटे यांनी आपण महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे कार्य आणि विचार सर्वांपर्यंत पोहोचावेत या हेतून अतिशय संघर्ष करून हा चित्रपट निर्माण केला. यातून पैसे मिळवणं हा हेतू नाही, संपूर्ण राज्यात भरभरून यश मिळतंय हेच समाधान मोठं असल्याचं त्यांनी सांगितले. तसेच विद्यार्थ्यांनाही संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल कला दिग्दर्शक संदीप इनामके यांनी आमदार संजय जगताप यांचे आभार मानले आहेत. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी नितीन राऊत, जेजुरी.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.